मुंबई पुणे महामार्गावर खोपोलीजवळ तीन वाहनांचा भीषण अपघात. ब्रेक फेल ट्रकने इतर वाहनांना दिलेल्या धडकेत तीन जण ठार. अपघातात ठार झालेले दोन जण सातारा जिल्ह्याच्या माण तालुक्यातील गटेवाडी गावचे आहेत. पाहुयात सविस्तर बातमी. ब्रेक निकामी झाल्यामुळं एका ट्रकनं समोर असलेल्या टेम्पो आणि कारला धडक दिली. या अपघातात कारमधील दोघांचा आणि ट्रक चालकाचा मृत्यू झालाय, तर इतर 8 जण जखमी झाले आहेत. पुण्याहून मुंबईच्या दिशेनं येणाऱ्या मार्गावर हा अपघात झाला. अपघातातील जखमींवर पनवेलच्या MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पुणे मुंबई एक्सप्रेसवर भीषण अपघात झाला असून या अपघातात 3 जणांचा मृत्यू झालाय, तर 8 जण गंभीर जखमी झाले आहेत. पुण्याहून मुंबईला जाणाऱ्या लेनवर हा अपघात झाला. ट्रकचा ब्रेक निकामी झाल्याचं चालकाचं ट्रकवरचं नियंत्रण सुटलं आणि ट्रकनं पुढं असलेल्या कोंबड्याची वाहतूक करणाऱ्या टेम्पो आणि ओमनी कारला धडक दिली. ट्रकनं दिलेल्या धडकेनं भीषण अपघात झाला. ही ओमनी कार माण तालुक्यातील आहे. ट्रकची धडक एवढी जोरदार होती की ओमनी कारमधील 2 जणांचा जागीच मृत्यू झाला. ओमनीमधील 3 जण जखमी झाले आहेत, तर या अपघातात ब्रेक फेल झालेल्या ट्रकच्या चालकाचाही मृत्यू झालाय. तसेच ट्रकमधील 2 जण जखमी झाले आहेत. ट्रकची धडक ज्या टेम्पोला बसली त्यातील 4 जण गंभीर जखमी झाले आहेत. असे अपघातात एकूण 8 जण जखमी झाले. जखमींवर पनवेलच्या MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. बचावकार्य सुरू करून जखमींना तात्काळ रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलं. तसेच अपघातग्रस्त वाहनं एक्सप्रेसवे वरून हटवून वाहतूकही सुरळीत करण्यात आली. अपघातग्रस्त ओमनी कार माण तालुक्यातील गटेवाडी येथील असून या कारमधील 2 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी आहेत. एकनाथ वाघमोडे, दहिवडी.